आषाढी_एकादशी निमित्त 16 जुलैला शहरातील एनजी_पब्लिक स्कूल वतीने शाळेतून दिंडी पालखी काढून आपला आनंद साजरा केला. यात विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंग निनादामध्ये आपला आनंद साजरा केलाय. या दरम्यान एनजी_पब्लिक स्कूलचे संचालक अनिल आसलकर यांनी कार्यक्रमाच्या विषयी माहिती स्पष्ट केली.
वाहे जुळजुळा जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उतळण शंती कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमाळे गाडा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले त्यामध्ये औचित हलहल ते उठले. तेथे सुपडे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुतिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा वामांगे रखुमाई विश्विनी शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा चरणी वाये भीमा उतरल्या जगा. जय देव जय देव जय पांडुरंग.
असं म्हटलं मी आरतीच्या वेळेपासून सांगितलं मुलं बाहेर घेऊन. मॅडम इथे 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 घ्या. आतमध्ये घ्या. 2 मिनिटं आतमध्ये.
बेटा, इकडे इकडे इकडे.
वारीला चालले ना? मुलं घेऊ घ्या समोर. झेंडे ना थोडीशी वरती.
ओ, तू तनिषा पार्टनर आहे.
विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल मा विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मॅडम, मॅडम, येता नाही, दोन मुलं थांबून इथेच घ्यावं लागेल पालखीच्या समोर. थांबून जा, थांबून जा.
काय कोणतं होणार?
सांगा सर.
नमस्कार, मी अनिल आसलकर, संस्थापक अध्यक्ष, New Golden English School, NG Public School व साहिल मराठी प्राथमिक व माध्यमिक शाळा. सालाप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीनिमित्त शाळेत दिंडी पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. हा दिंडी मार्ग इथून कालीमाता मंदिर, सबनीस प्लॉट, मानभाव मठ, तिथून कंवरनगर मार्गे फरशी स्टॉप, तिथून विठ्ठल मंदिर, सच्चिदानंद मार्गे मोतीनगर वापस येईल. सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी या पालखीला भरभरून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या पालखीला दरवर्षीप्रमाणे अशीच उदंड सुरू राहील अशी आशा करतो. धन्यवाद.
किती वर्ष झाली मला?
ही पालखी आम्ही मागच्या 24 वर्षापासून कंटिन्यू सुरू आहे आणि ही अखंड सुरू राहील अशी अपेक्षा करतो.